शिवसेना शिंदे गटाला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. मित्र हो, नमस्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. निवडणूक आयोगाकडून राज्यामध्ये नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीची घोषणाही करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता राजकारणामध्ये घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. राज्यात काही ठिकाणी या निवडणुका महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढवल्या जाणार आहेत. काही ठिकाणी स्थानिक समीकरण लक्षात घेऊन युती किंवा आघाडी अशा पद्धतीचा निर्णय घेतला जाणार आहे, तर काही ठिकाणी पक्षांनी स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. मात्र आता निवडणूक लागताच पदाधिकारी आणि नेत्यांच्या नाराजीचा फटका राजकीय पक्षांना देखील बसत असल्याचं समोर आलेलं आहे. एक मोठी बातमी आता सोलापूर जिल्ह्यातून आलेली आहे, ती म्हणजे शिवसेना शिंदे गटाला आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. आपला गट मोठा करण्यासाठी, तो वाढवण्यासाठी एकनाथ शिंदे सातत्यानं प्रयत्न करीत असतानाच एका चुकीमुळे मात्र शिंदे गटाला प्रचंड धक्का सहन करावा लागला आहे. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांची शिंदे गटाकडून नगरपालिका निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र त्यांची नियुक्ती होताच शिंदे गटात मोठी फूट पडल्याचं पाहायला मिळालं. बागल गटाकडून सामूहिक राजीनामा देण्यात आलेला आहे. जयवंतराव जगताप यांची नगरपालिका निवडणूक प्रभारीपदी नियुक्ती होताच दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी आक्रमक भूमिका घेत सामूहिक राजीनामे दिले आहेत. जगताप यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या दिग्विजय बागल यांच्या गटातील तब्बल पंचावन्न शाखा अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी आपला राजीनामा देऊन टाकलेला आहे. हा शिवसेना शिंदे गटासाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का मानला जात आहे. एवढंच नाही तर या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केलेले वीस हजार सभासद देखील पक्षातून बाहेर पडणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. हे सर्व वीस हजार सभासद आपले राजीनामे पोस्टाने पक्षश्रेष्ठींना पाठवणार आहेत, अशी माहिती सुद्धा या पदाधिकाऱ्यांनी दिली. हा निर्णय शिंदे गटाचे शाखाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या सामूहिक राजीनाम्यामुळे करमाळा शहरातील शिवसेना म्हणजे खरं तर शिंदे गटाची ताकद कमी होण्याची चिन्ह अगदी स्पष्ट झाली आहेत. एक तर सोलापूर जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचं फारसं अस्तित्व नाही, त्यामुळं हा फटका त्यांच्या जिव्हारी लागणारा आहे. दिग्विजय बागल यांनी यापूर्वी शिवसेना जे शिंदे गटाकडून करमाळा विधानसभेची निवडणूक लढवलेली होती, त्यामुळं त्यांचे समर्थक मोठ्या संख्येनं पक्षामध्ये कार्यरत होते.
माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नियुक्तीमुळे बागल यांच्या समर्थकामध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आगामी निवडणुकीमध्ये बागल गटाला डावललं जात असल्याची भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आणि मग त्यातूनच हा स्फोट झाला. याच नाराजीतून हे सामूहिक राजीनामा नाट्य घडले आहे. निवडणुकीच्या काळातील ही पडझड शिंदे गटाला नक्कीच महागात पडू शकते. आणखी पुढे काय काय घडतं आहे या शिंदे गटात आपण पाहूया. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.